Dehugaon येथे संत तुकाराम महाराज विजयोत्सव निमित्त वाहतूक पोलीस यांचा कडक बंदोबस्त. आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी देहुगाव येथे संत तुकाराम महाराज यांचा 376वा विजयोत्सव दिवस सोहळा असून येलवाडी येथील साई चौक, पंढरवाल चौक, मुख्य कमान, तळवाडे बायपास येथे जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून देहू गावात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. त्याकरिता दोनचाकी, चारचाकी व माल वाहतूक करणारी वाहने यांना बंदी घालण्यात आली असून देहू येथे राहणाऱ्या स्थानिक लोकांना पण ते आतमध्ये वाहन घेऊन जाऊन देत नाही. देहू गावात बाहेरील कामगार वर्ग जास्तीत राहतात असून ते रात्री MIDC मध्ये कामाला जात असून सकाळी कामावरून आल्यानंतर त्यांना देहू गावात प्रवेश नाकारण्यात आला. बाहेर पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे त्यांनी वाहतूक पोलिसांवर नाराजी व्यक्त केली. Ajinkya Maharashtra news सोबत Pune जिल्हा सहसंपादक गोपाळ भालेराव, Pune.